धुळेकर असून मला या गोष्टीची म्हणजे थोडी खंत वाटते की मी अजूनपर्यंत इथं पोहोचले नाही. भारतीय संस्कृतीमध्ये किती छान आहे ना की सगळ्यांना एक समानच ठेवण्यासाठी सगळे धर्म सांगत राहतात. नमस्कार मंडळी, आम्ही पोहोचतोय आपल्या धुळे शहरातील एका पवित्र ठिकाणी. सुरुवात तुम्ही बघितले सर, आता आपण जाऊ. आज गुरुनानक जयंती ना, त्याच्यामुळे विशेष आम्ही इकडे आलो आज.
नमस्कार, सत श्री अकाल.
आता मध्ये जाऊन तुम्हाला सगळी माहिती देऊ. आणि आपल्यासोबत खास स्टिफलर आला, स्टिफलर.
तर नमस्कार मंडळी, आज आपण पोहोचलो होतो आपल्या धुळे शहरातील अवधानजवळ असलेल्या या छानशा गुरुद्वारामध्ये. आणि आजच गुरुद्वारामध्ये का आलो याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज गुरुनानक जयंती होती आणि किती छान पद्धतीने साजरे केले जातात आणि दृश्य किती छान असतं हे तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं, त्यामुळे आज आम्ही आलो होतो.
ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੱਤੀ। ਇੱਕ ਇੱਕ ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਪਾਠ ਰੋਜ਼ ਕਰਿਆ ਕਰੋ।
चलो, उघडं ठेवणं जाताना आता हर्षलने बांधला आणि मी रुमाल घेतलेला आहे, त्याच्यासाठी स्ट्रोल घेतला होता मी.
ਆਖੋ ਸਾਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਇਹ ਜਨਮ ਬੜਾ ਅਮੋਲਕ ਹੈ। ਮੈਂ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਫਿਰ ਜੀ ਆਇਆਂ ਆਖਦਾ ਹਾਂ ਕਿ ਅੰਤ ਦੇ ਵਿੱਚ ਅਮਰਜੀਤ ਸਿੰਘ ਗੁਰਦਾਸਪੁਰੀ,
आता आम्ही जाऊ दर्शनासाठी. मस्त वाटतंय. कसं वाटतंय हर्षा?
मी लाईफमध्ये फर्स्ट
खूप आनंद होतो, पहिल्यांदा आम्ही इथं.
ਤੇ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਰਾਤ ਨੂੰ ਤਾਂ
टाइम गुरुद्वाराला आलेलो आहे आणि खरंच यार,
सेम
ਉਹ ਸ਼ਾਇਦ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਆਪਣੇ ਮੁਖ ਦੇ ਵਿੱਚੋਂ
म्हणजे खरंच इथं अजून इतकं छान वाटतं म्हणाला की तुम्हाला सांगू पण शकत नाही, माझ्याकडे
फर्स्ट
ਗੁਰੂ ਨਾਨਕ
शब्द सुद्धा
टाइम आहे
ਸਾਹਿਬ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ
नाही आहे.
आणि अजून आम्ही पाऊल पण नाही
अहो, पाऊल पण
ਦੀ ਇਸ ਪਾਵਨ
ठेवलं तरी आम्हाला खूप आनंद
ठेवलं नाही, पण तरी आम्हाला एकदम
ਰਚਨਾ ਦਾ ਇਤਿਹਾਸ
आहे.
आनंद वाटतंय यार खरंच.
आता आम्ही जाऊ मध्ये, मस्त वाटेल अजून.
ਕਹਿਣ ਦਾ ਯਤਨ ਕਰੂੰਗਾ। ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਜਾਣੇ ਰਾਤ ਦੇ ਦੀਵਾਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹਾਜ਼ਰੀ ਭਰਨ ਦੀ ਕਿਰਪਾਲਤਾ ਕਰਨ ਤੇ ਗੁਰੂ ਕੀ ਖੁਸ਼ੀ ਦਾ।
खूप आनंद होतो. पहिल्यांदा आपल्या धुळ्यात कधीपासून आहे आम्ही आता पहिल्यांदा येतोय. यायला पाहिजे होतं अगोदरच. ठीक आहे, आता आलो. जाण्या अगोदर आपल्याला हात धुवा लागतील आणि ते पाय धुवून आपण मध्ये एंट्री करू शकणार आहे. मध्ये जाण्या अगोदर हात आणि पाय धुवा लागतील. हात धुतले आपण, आता पाय धुवू. तर आता आम्ही चाललोय मध्ये.
गुरुनानक जयंतीनिमित्त येथे अनेक कार्यक्रम राबवले जातात, जसं की 48 तास अखंड पाठ असेल, नगर कीर्तन असेल, प्रवचन असेल, गायन असतं दिवसभर. तर कार्यक्रम चालू होता, आम्ही गेलो आणि दर्शन घेतलं. खूप सुंदर सजावट वगैरे करण्यात आली होती, पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि बाकीचं दर्शन तुम्ही आता घेऊ शकताय. आमचा अनुभव तर खूपच छान होता.
ਲੱਖ ਵਸਿਆ ਪਾਤਸ਼ਾਹਿਆ, ਜੇ ਸਤਿਗੁਰ ਨਦਰ ਕਰੇ।
ਲੱਖ ਖੁਸ਼ੀਆਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀਆਂ। ਦੇਖਿਆ
दर्शन घेतलं, थोडा वेळ कीर्तन ऐकलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर प्रसादाचं वाटप चालू होतं. तर खडा प्रसाद तो खूप महत्त्वाचा असतो, तर आम्ही पण प्रसादाचा लाभ घेतला. आणि म्हणजे तुम्ही या प्रसादाचा लाभ घेतला आहे का? तुम्ही खडा प्रसाद कधी खाल्ला आहे का? खाल्ला असेल तर कमेंट बॉक्समध्ये पण आम्हाला नक्की कळवा कसा होता. खूपच छान असतो प्रसाद, म्हणजे प्रसाद तर कोणताही छान लागतो.
प्रसाद ना खूप नशिबाने भेटतो म्हणे.
नशीबवाने भेटतो, खरंच गोष्ट आहे यार.
इथून आमचे चांगले दिवस चालू झाले आता.
तुम्हाला सर्वांना सांग, एकदा तुम्ही एकदा नक्कीच गुरुद्वारेमध्ये या आणि बघा किती शांत वाटतं मनाला.
पण अजून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी बघायच्या आहेत, आपण पुढे जाऊ.
येस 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 तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू.
गुरुद्वारामध्ये नमस्कार केला, आता प्रसाद पण घेतला. आता मी तुम्हाला काहीतरी गोष्टी दाखवणार आहे. तुम्हाला माहिती का, इथे आपण समोरच आहे ना यात्री निवास दिलाय. इथे जात धर्म काही मानले जात नाही, सगळे समान आहे. आणि तुम्हाला जर इथं राहायचं असेल तर तुम्हाला इथे राहण्याची पण व्यवस्था केली जाते आणि लंगर पण लागलेला असतो. तर लंगरचा प्रसाद आपण पहिल्यांदा घेऊ आणि लंगरच्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. इकडे लंगर आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिले हे बघून घ्या, यात्री निवास, यात्री निवास आहे आणि AC room राहतं इथे लोकांना राहण्यासाठी. आणि हा पूर्ण परिसर आणि इथे तुम्हाला आहे तिथे आहे लंगर, जिथे आपण प्रसादाचा लाभ घेऊ शकतो. हे बघा गुरु लंगर. तुम्हाला माहिती का, मी ना बऱ्याच वेळेस टीव्हीमध्ये बघायची आणि धुळेकर असून मला या गोष्टीची म्हणजे थोडी खंत वाटते की मी अजूनपर्यंत इथे पोहोचले नाही. व्हिडिओचं का निमित्त असं काय असो, पण इथे पोहोचले ते खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा लिहिलं असेल तेव्हाच आपण पोहोचू शकतो. यात्री निवास मी तुम्हाला दाखवलं. आता आपण लंगरच्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्यांचं किचन वगैरे पण जर आपल्याला भेटलं बघायला तर आपण ते पण बघू. आता आपण जाणार आहोत तिकडे. निवास आहे, इकडे आपला गुरुद्वारा आहे आणि इकडे लंगर लागतो. आज तर गुरुनानक जयंती, त्यामुळे लंगरच्या ठिकाणी खूप गर्दी असणार आहे आणि त्याच्यातच आपल्याला सगळं बघायला भेटणार आहे. इथली स्वच्छता वगैरे खूप सांगितले जाते, तर आपण ते आज बघू पण आणि मस्त लंगरचा प्रसाद पण खाऊ आपण. कसं वाटलं, गर्दी किती आहे?
आता इथं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, त्याचा काय म्हणतात?
लंगर.
लंगर म्हणतात भाई. या लंगरमध्ये ना म्हणजे इतकं स्वादिष्ट स्वादिष्ट जेवण असतात ना, खूप साऱ्या प्रकारचे आयटम्स असतात भाई.
आणि देवाचा प्रसाद आहे तो स्वादिष्टच राहणार आहे.
आणि देवाचा प्रसाद येतो तो तो राहायलाच पाहिजे भाई. देवाचा प्रसाद असा असतो ना, त्याच्यामध्ये मीठ कमी पण राहिलं ना तरी तो आपल्याला असं लागतो ना की मीठ कमी नाही, आपल्याला असं लागणार आहे. तुम्ही पण
पण मुळात असं असतं ना, कमी राहू शकत नाही, खूप सगळं परफेक्टच होऊन जातं देवाचा प्रसाद म्हटलं की. आणि ना लंगरमध्ये किती गर्दी राहते, काय राहते, किचन पण बघायला भेटेल.
मैं तो बड़ा गोरा हो गया यार, मैं तो बड़ा गोरा हो गया.
<laughs> अबे मेरा कॅमेरा है, तू गोरा ही रहेगा. <laughs> प्रसाद खाल्ला ना. आता आपण ना लंगरमध्ये पण जाणार, जेवण पण करणार आणि माहिती पण देऊ. वातावरण पण खूप मस्त आहे आणि आज तर वातावरण खूप पॉझिटिव्हच आहे. मुळात तुम्ही मंदिरात जा, कुठे तुम्ही धर्मस्थानी म्हणजे धर्मस्थळाच्या इथे गेले ना तर वातावरण पॉझिटिव्हच राहतं. आणि इथे तर आज गुरुनानक जयंती, त्याच्यामुळे वातावरण खूपच छान झालंय. आणि आता आपण जाऊ मध्ये, तुम्हाला गर्दी पण दाखवते, किचन पण दाखवायला भेटलं, जर शक्य असेल तर बघू. आज खूप गर्दी आहे तर आपण जाणार आहोत. इथे हर्षलताचे फॅन्स भेटले. <laughs> कसं वाटतं हर्षा तुझ्या लिटिल पॅलेसला भेटून?
छोटे छोटे पोरं माझ्या फॅन्स निघाले तर. आणि खरंच यार असं म्हणजे ना, मी केवढा मोठा युट्यूबर नाही किंवा एवढा मी इंस्टावरती फेमस पण नाही, बट आपल्याला काही धुळ्यामधले लोक आहेत भाई, लाईक 100%पैकी 20% लोक बघतात आपल्या धुळ्यामध्ये.
अरे आहे, सुरुवात केली ना.
आणि खरंच ते लहान पोरं मला बोलत, दादा तुझ्या व्हिडिओज बघितला नाही म्हणे, खरंच खूप छान वाटलं त्यांचं. असं जेव्हा लोकांचं ऐकतो ना, असं मनाला एक वेगळी शांतता भेटते आणि खरंच खूप वेगळा आनंद वाटतो यार. पण असंच प्रेम असू द्या, असंच सपोर्ट करा.
चला, हर्षाचा जो आनंद ना तो द्विगुणित करू आपण. कस काय लंगरचा प्रसाद खाण्यासाठी. <laughs> माहिती का म्हणजे लंगरचं एक वैशिष्ट्य आहे, इथे कोणता जात धर्म काहीच मानलं जात नाही, सगळे तुम्ही एक समान असतात. तुम्ही कोणत्याही धर्माचे असणार तरी तुम्ही इथे येऊ शकता आणि प्रसादाचा लाभ घेऊ शकतात. आपले हिंदू धर्मामध्ये की आपल्या संस्कृती, भारतीय संस्कृतीमध्ये किती छान आहे ना की सगळ्यांना एक समानच ठेवण्यासाठी सगळे धर्म सांगत राहतात. ए मनी, हाय मनी, ज्याच्यामुळे आपण इथे आज पोहोचलोय.
म्हणजे तुम्ही आता ज्याला बघितलं ना, तो माझा कॉलेजपासूनचा फ्रेंड आहे मणी, कुलविंदर नाव आहे पण त्याला आम्ही मणी म्हणतो. आणि आता आपण जातोय मध्ये.
आपल्याला मनी भेटला आणि आपण किचनमध्ये जाणार आहोत पहिले, मग प्रसाद खाऊ आपण. चला, हे बघा, हे मोठे मोठे पातेलांमध्ये सगळा स्वयंपाक झालेला आहे. गुरुनानक जयंती तर सुमारे 10,000च्या वरती लोक इथे जेवण करतील. आणि किचन बघा स्वच्छ आहे सगळं, असं काही खूप घाण नाही. इथे धुण्याचं सेक्शन वगैरे केलं आहे त्यांनी भांडे धुण्यासाठी, आणि सगळे मोठ्या भांड्यांमध्ये जेवण चालू आहे बनवणं. तिकडे पण स्टीमर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आता.
तर लंगरचा कार्यक्रम इतका मोठ्या प्रमाणावरती होतो, तर त्यांनी मशिनरी वगैरे तिथे होत्या ज्याच्याने ते सगळं जेवण बनवण्याचं चालू होतं.
हे जे किचन बघताय ना, इथे थोड्याशा लोकांचं नाही, आज किमान म्हणजे 10,000 लोकांचं तरी जेवण झालं आतापर्यंत, आणि अजून बाकीचं जेवण चालूच आहे. विचार करा केवढा मोठ्या प्रमाणात हे काम चालू आहे,
सकाळी 7 वाजेपासून ते रात्री 1 वाजेपर्यंत कंटिन्यू चालू आहे भाई.
कंटिन्यू चालू राहणार आहे. आणि फक्त आजच नाही की गुरुनानक जयंती म्हणून दररोज तुम्ही आले ना तरी लंगरचा फायदा घेऊ शकता, जेवण करू शकता. तर खूप मोठी गोष्ट म्हणजे दररोजचं जेवण राहतं त्यांच्याकडून. धर्म, जात, पंथ, भाषा तुमचं काही बघितलं आहे ना, तुम्ही इथे आले तर तुमची सेवा केली जाते. आणि आज गुरुनानक जयंती, त्याच्यामुळे भव्य मोठ्या प्रमाणात हे सगळं काम चालू आहे.
खूप मस्त आहे.
तर मंडळी, अशा धार्मिक कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी अनेक मंडळी सेवा घेत असतात. आता काही मंडळी ज्या महिला असतील त्या इथं पोळ्या वगैरे करताय, पुरुष मंडळी किंवा महिला किंवा लहान मुलं हे सगळं वाढण्याचं पण काम करत होते. तर सेवाभाव खूप महत्त्वाचा असतो, जे आपल्या धर्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे आणि त्याचा अनुभव इथं सगळे घेत असतात. तर खूप छान वाटत. आणि बघा तुम्ही किती मोठा तवा आहे, एकदम जायंट तवा आहे, ज्याच्यात पोळ्या करण्याचं काम चालू आहे. सकाळी 7 वाजेपासून चालू आहे, तर रात्री 12-1 वाजेपर्यंत हे कंटिन्यू चालू राहणार होतं.
आज ज़्यादा रोटियां बनानी होगी फिर.
आज पूरी रात 12 बजे तक.
12 बजे तक बैठना होगा?
हाँ, 1 बजे तक बनेगा.
और सुबह से बैठे आप?
सुबह से चालू है, 7 बजे तक.
अरे बाप, खुशी मिलती होगी ना ये काम से?
हाँ.
तिकडे पण पूर्ण भरलंय बघा.
लंगर चालू ही रहता है ना, रात को दिन को कोई भी आवे खाए, रात को भी दिन को कभी भी आ जाते ना पंजाब से.
कोई भी आ सकता है, कोई भी खा सकता है, ऐसा कुछ रोक टोक नहीं किसी को. यही तो बात है.
आज बहुत आएंगे.
हाँ,
आज बहुत आएंगे शाम को.
आज तो जयंती ना.
असंच आम्ही व्हिडिओ काढत होतो तर त्या आंटी बोलल्या की मला गाणं म्हणायचं आहे, तर ऐका त्यांचं गाणं छान म्हटलं त्या.
नाम वाहेगुरु, सतनाम वाहेगुरु, सतनाम वाहेगुरु, सतनाम वाहेगुरु. बोले सो निहाल,
सत श्री अकाल.
चलो, अच्छा है ना?
बहुत ही अच्छा.
दुनिया ਦੇ ਜਗਾਰੇ ਬੁਲਾਵੇ, ਨਿਹਾਲ ਜਾਵੇ, ਗੁਰੂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਮਨ ਨੂੰ ਭਾਵੇ। ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਹੋ ਗਿਆ।
हो गया. त्यांची टूर वगैरे दाखवली.
खरं एवढं छान वाटते ना यार, यार एक म्हणजे लहान लहान मुलं सुद्धा एवढं इतकी इतकी सेवा करतायत ना भाई, तुम्हाला काय सांगू यार मी खरं यार.
तुम्हाला किचनची टूर केली. आता आम्ही लंगरचा प्रसाद घेतोय आणि दोघे हातानेच घेतला पाहिजे. सगळं तुम्हाला दाखवू. आता जेवायला आम्ही बसू आणि नशीब आमचं चांगलं, माझा फ्रेंडच आहे आम्हाला बघा ते वाढायला म्हणे. तर आता आम्ही लंगरचा प्रसादाचा म्हणजे मस्त की स्वाद घेऊ.
आता भूक लागली हो, आता पहिले मस्त जेवण पुरवतो आम्ही, बाकीचे तुम्हाला पुढे दाखवतो.
<laughs> नाही, मी तुम्हाला सगळं दाखवेल. मी अजून थांबते, माझं मन खूप भरलं आहे. आता पोट भरू घेऊ आम्ही. लंगरचा प्रसाद पहिल्यांदा खाऊ आम्ही आणि किचन तुम्हाला दाखवलं. हा अनुभव पण तुम्हाला आम्ही सांगू शब्दातच, तसं तो शब्दात वर्णन करण्यासारखं नाही, पण सांगू.
हा जो अनुभव होता ना मंडळी, खूप छान अनुभव होता आणि शब्दात मांडण्यासारखा नाहीच आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जेवण घ्यायचं असेल, पोळी घ्यायची असेल तर दोघे हाताने घ्यावी लागते. आणि जेवण करताना आम्ही एक काळजी घेतली होती की आम्हाला जेवढं लागेल आम्ही तेवढंच घेतलं होतं, कारण की प्रसाद वाया जायला नको. आणि खूप छान जेवण होतं, खूप मस्त अनुभव होता हा.
पण झाले आम्ही
आता आमचं जेवण झालंय भाऊ, इतकं छान जेवण यार, काय सांगू शकत नाही सिरियसली भाई, एक नंबर.
आता ना इथं असते की प्लेट ना आपल्याला धुवावं लागणार. आता आम्ही प्लेट उचलू आणि धुवायला जाऊ. बघू आता सगळं कसं मॅनेज होतं.
तर जेवण झाल्यानंतर प्लेट आपल्या हाताने धुवायची असते, पण आज खूप गर्दी होती आणि त्यामुळे त्यांनी तिथे काही व्यक्ती ठेवले होते. आणि मंडळी प्रसादाचा लाभ घेत असताना काही मंडळींना खाली बसायचा प्रॉब्लेम असतो, तर त्यांनी टेबल खुर्ची पण ठेवली होती त्या व्यक्तींसाठी. आणि इथे ना सगळं बघत असताना या हॉलमध्ये ना मी एक गोष्ट लक्षात म्हणजे नोटीस केली, ती म्हणजे या भिंतींवरती ना थोर पुरुषांची लावलेली ती फोटो फ्रेम वगैरे, जिथे आपल्या शिवाजी महाराजांचा पण फोटो होता. आणि नंतर जे वीर पुरुष होते ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटावं म्हणून काम करत होते आणि कारगिल वॉर जो झाला होता तर त्याच्यामध्ये त्यांनी बलिदान दिलं, तर अशा थोर पुरुषांची पण तिथे फोटो वगैरे लावण्यात आली, ती माहिती होती. आणि फक्त इथे ना संपूर्ण हॉलमध्ये सगळी माहिती होती, तर ती खूप छान गोष्ट होती इथे जी मला दिसली. म्हणजे सगळ्या गोष्टी छानच आहे, त्यातली ही एक नमूद करायची वाटली.
तर मंडळी आम्ही लंगर म्हणजे जेवण केलं आज, सगळं काही बघितलं. पहिल्यांदा आम्ही गुरुद्वारात आलो होतो आणि प्रसादाचा पण लाभ घेतला. कडा प्रसाद राहतो जो खूप महत्त्वाचा राहतो आणि लंगरमध्ये पण जेवण केलं. मला तर खूप खूप छान वाटलं आहे. म्हणजे पहिला अनुभव तो न विसरण्यासारखाच राहतो आणि तो तर छान असेल तर अजून खूपच छान गोष्ट. हर्षल, तुला कसं वाटलं रे?
मला खरंच म्हणजे माझ्याकडे शब्द पण नाहीत बोलायला, म्हणजे खरंच यार तर काय बोलू काय समजत नाही बाबा.
तरी बोलावं लागणार आहे म्हणा.
आपण टाकून दे ना व्हॉइस ओव्हर, काय टाकायचं.
<laughs>
<laughs> पण ठीक आहे, खरं यार, खरंच खूप छान वाटलं, जेन्युइनली छान वाटलं.
महत्वाचं काय माहिती का, आपल्या धुळ्यात अशी वास्तू आहे, आपल्या धुळ्यात इतके छान छान कार्य चालू आहे, पण आपल्या धुळेकरांना बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती नसते.
आणि एक गोष्ट यार, आपल्याकडे ना खूप असं बोलतात, हा मुस्लिम आहे, तो हिंदू आहे, हा पंजाबी आहे, म्हणजे शीख आहे, हे ख्रिश्चन आहे. पण यार या गुरुद्वारेमध्ये एकच असं आहे देवस्थान की बुवा इथं ना धर्म बघितला जातो ना जात बघितली जाते. कोणत्याही धर्माचा राहो, कितीही गरीब राहो, कितीही श्रीमंत राहो, सर्वांना तिथं जेवण दिलं जातं. आणि मला खरं यार या गोष्टीचा खूप आणि खूप आनंद वाटला यार, खरंच खूप मनापासून खूप छान वाटलं यार.
म्हणजे गुरुनानक जयंतीचं काय आहे, त्यांनी पण त्यांचं एकच आहे, गुरुनानक जे होते ना त्यांनी काय सांगितलंय की तुम्ही ते म्हणतात ना सगळेजण एकच आहे की जात धर्म पंथ वगैरे नाही, सगळ्यांना एका ह्याच्यातच ठेवलं पाहिजे.
खरंच काय प्रेम आहे आपल्या पंजाबी लोकांमध्ये यार, खरंच.
म्हणून त्यांनी सेवा पण तशी दिलेली, सगळ्यांना काही भेदभाव नाही, काही नाही. खूप मनाने खूप प्रेम देत आहे लोक. म्हणजे हा पहिला अनुभव होता आमचा इथे येण्याचा, खूप सारं प्रेम भेटलं आम्हाला आणि आपल्या धुळ्यातून भेटतंय.
भाई यार जेवण खरं घडी घडी तुम्ही जेवणाचं बोलतोय, पण जेवण ना भाई, असं जेवण 5 स्टार मध्ये सुद्धा नाही यार, काय जेवण आहे हा.
तुम्ही पण या मंडळी. लंगर बघा, भंडारा असो लंगर असो, हे जेवण आहे ना याची तोड कुठेच नाही, कुठेच कम्पेअर करू शकत नाही आपण यांना.
चलो.
चलो, आमचा अनुभव खूप छान होता, खूप सुंदर वाटलं. तुम्ही पण या, तुम्ही पण अनुभव घ्या आणि आम्हाला कळवा कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही आले असणार तर. हे कसं वाटलं आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला काय करा, <laughs>
ई सबस्क्राईब करा, सबस्क्राईब, ई सबस्क्राईब माझ्या पण करा, माझ्या पण करा.
हो तू पण लवकर व्हिडिओ चालू कर आता यूट्यूबला.